संताजी धनाजी, अरे 27 वर्ष हा महाराष्ट्र लढत राहिला. अरे आलमगीर होण्याचं स्वप्न उराशी बाळगून खासा औरंगजेब दखनेत आलेला आहे. आम्ही त्याला जुमानलं नाही, तुम्ही कुठे लागता? संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी,
घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी.
अरे औरंगजेब झोपेत दचकून उठत होता, कोण आले? मराठे आले. अरे परकीयांच्या त्या मुघलांच्या घोड्यांना सुद्धा पाणी पिताना त्या नदीमध्ये, त्या पात्रामध्ये मराठे दिसत होते. एवढी दहशत तिथल्या मराठ्यांची होती. छत्रपती शिवाजी महाराजांना फाउंडर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं, भारतीय आरमाराचे संस्थापक म्हटलं जातं. मी आजच्या सर्व वक्त्यांना या ठिकाणी दुरुस्ती करायला लावतो. आम्ही सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांना अजून थोडं आयुष्य जर जास्त लाभलं असतं तर इंग्रजांना या देशाचं तोंड बघता नसतं आलं, असं आम्ही सांगतो. अरे सब खोटं आहे. मी काय सांगतो ते एकदा कान देऊन ऐका. इंग्रजांना या देशाचं तोंड तर बघाच, आरमार कशासाठी होतं? आंतरराष्ट्रीय व्यापार तिथनं चालायचा. स्वराज्यात चलन जर असेल, कोस्टल एरिया, समुद्र मार्ग संपूर्ण महाराजाला आपल्या अखत्यारीत घ्यायचा होता. म्हणून महाराजांनी जावळे आणि समुद्र मार्ग सर्व आपल्या ताब्यात घेतला, आरमार स्थापन केलं. ते कशासाठी? इंग्रजांना या देशाचं तोंड बघता आलं नसतं. हे सोडा, अरे मराठ्यांची भगवी पताका इंग्लंडच्या बकिंगहॅम पॅलेस वरती मराठ्यांनी फडकवून दाखवली असती. एवढा पराक्रम इथल्या शूरवीर मराठ्यांनी केलेला होता. छत्रपती शिवरायांना जर थोडंसं अजून आयुष्य लाभलं असतं तर देशाचा इतिहास नाही, जगाचा इतिहास वेगळा असता. एवढा मर्दुमकी इथल्या मराठ्यांमध्ये होती. म्हणून संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी,
घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी.
नाव ऐकता वैऱ्याचे घोडे पित नव्हते पाणी.
असं झालंच नाही कुणी, असं होणार नाही कुणी, जगिया कुणी. असं झालंच नाही कुणी, असं होणार नाही कुणी, जगिया कुणी.
शिवबाचे ते वीर मावळे, शिवबाचे ते वीर मावळे, एकाहून एक चढ,
एकाहून एक चढ, एकाहून एक चढ.
एक एक वीर कसा होता? अरे भांडत होता. निष्ठा कशाला म्हणतात? एका ओळीत तुम्हाला सांगतो निष्ठा कशाला म्हणतात. अरे भांडणं होत होती, तानाजी, यसाजी, बाजी एकमेकांशी भांडत होते. अरे मागच्या वक्ताला तू गेलता की मोहिमेला, अरे यंदा मला जाऊ द्या. अरे ते भांडण प्रेमाचं होतं, आपुलकीचं होतं, आदराचं होतं. तिथं जायचं म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी, खासदारकीचं तिकीट घ्यायला जायचं नव्हतं. तिथं जायचं म्हणजे मरणासाठी स्वतःला आमंत्रण द्यायचं होतं. रायगड बांधून झालेला आहे. महाराजांना रायगड बघण्यासाठी महाराज आले. निष्ठा कशाला म्हणतात? आपली निष्ठा ढळू द्यायची नाही. निष्ठा कशाला म्हणतात? रायगड बांधून झाल्यानंतर शिवराजे रायगड बघण्यासाठी येतात. राजे बघतात महादरवाजा, राजे लागतात खूप लढा बुरुज. राजे बघतात महादरवाजा, हत्ती तलाव, गंगा सागर, पालखी दरवाजा, मेरा दरवाजा, राणी महाल, राजवाडा, अष्टप्रधानांची वाडी, होडीचा माळ, राजसदर. राजे बघताय व्यापार पेठ, टकमक टोक, जगदीश्वराचं मंदिर. राजे बोलते झाले. राजधानीला शोभेल असा गड बांधला. हिरोजी काय हवं? जमीन जमला, पैसा अडका, सोनं नाणं काय हवं ते मागा. हिरोजी इंदुलकरांनी मागितलं असतं तर सोनं नाणं चांदी माणकं मोती जमीन जुमला काय नसतं मिळालं. परंतु निष्ठा कशाला म्हणतात? हिरोजी इंदुलकर बोलते झाले, राजे जगदीश्वराच्या पायरीवरती मला माझं नाव कोरण्याची परवानगी द्या राजे. कशासाठी? राजे बोलते झाले, अरे जर मागितलं असतं सोनं नाणं माणकं मोती हिरे हवं ते मिळालं असतं. मागून मागितलं हिरोजी काय मागितलं? जगदीश्वराच्या पायरीवरती नाव कोरण्याची परवानगी. हिरोजी बोलते झाले, वय राजे, ज्या ज्या वेळेला आपण जगदीश्वराच्या पायरीवरनं दर्शनाला जाल त्या त्या वेळेला आपल्याची पायधूळ आम्ही मस्तकी घेतल्यासारखी होईल राजे. आणि आजही तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला गेला तर जगदीश्वराच्या पायरीवरती काय लिहून ठेवलेलं आहे? सेवेची ठाई तत्पर, सेवेची ठाई तत्पर, हिरोजी इंदुलकर झाले अमर जगदीश्वराच्या पायरीवर,
जगदीश्वराच्या पायरीवर, जगदीश्वराच्या पायरीवर.
निष्ठा की होती राजांवर,
घेतली पाय धूळ मस्तकावर, घेतली पाय धूळ मस्तकावर, घेतली पाय धूळ मस्तकावर.
शिवबाचे ते वीर मावळे, शिवबाचे ते वीर मावळे, एकाहून एक जुळे,
एकाहून एक जुळे,
शिरोडला तरी बाजी प्रभूचा वरशी लढला.
असं झालंच नाही कुणी, असं होणार नाही कुणी, असं झालंच नाही कुणी, असं
इतिहासाची नोंद घेतली नाही सरणार कवा,
नाही सरणार कवाजी, नाही सरणार कवाजी.
विठ्ठल सांगू होते जीवाजी म्हणून
वाचले शिवाजी. असं झालंच नाही कुणी, असं होणार नाही कुणी जगिया कुणी, असं झालंच नाही कुणी, असं होणार नाही कुणी जगिया कुणी.
हे बघा, या ठिकाणी पुनश्च एकदा मला विनंती आहे, आपल्या माय माऊली या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आपण ह्या बाजू माझी स्वयंसेवकांना विनंती आहे.
हॅलो, ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण म्हणजे संघर्ष योद्धा, आपलं सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील काही क्षणात इथे त्यांचं आगमन होत आहे. मी आपल्या I card ज्यांना आहे, ज्यांना I card आहे त्यांच्यासह माता होळकरांच्या पुतळ्याचं पूजन होईल, त्यानंतर पाटील इथं स्टेजवर येणार आहेत. कृपा करून जे स्वयंसेवक आहे त्यांनी सर्वांनी बॅरिकेडच्या बाजूला उभं राहायचं आपल्या सर्वांना. थोडं थोडं समजून घ्या. शेवटी हे बघा, जरांगे पाटलांची सुरक्षा ही आपली जबाबदारी आहे. बाहेर चेहरा करून उभे राहा, आतून उभे राहिले तरी चालतील, पण बाहेर कडाला जा सर्व जा. महिला भगिनी आणि मीडियाच्या समोर जे लोक आहेत त्यांना प्लीज प्लीज बाजूला जा तुम्ही, त्यांना अडचण येत आहे. लहान मुलांना उचला तिथून. हा, साखळी करा, साखळी करून बॅरिकेडच्या आतून चेहरा आपला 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 चेहरा समोर करा, त्या बाजूला करा. स्टेजच्या घ्यायच्या आहेत, त्यांच्या ताप घ्यायच्या आहेत, त्यांच्या ताफ्याला आपण जागा करून द्यायच्या आहेत. पुन्हा एकदा आपण जय घोष करूया, बोला.